रिझल्ट पाच हजार एकशे सत्तावीस मतांनी इंद्रजित निवडून आला. आपले खूप खूप मनापासून धन्यवाद. माझ्या ताईचा आशीर्वाद आमच्या सर्व उमेदवाराच्या कामाला आला. खालचे हो, तिन्हीच्या तिन्ही सीट निवडून आले ताई. एक गोष्ट ए, एक घोषणा द्या, त्याला उत्तर देतील तुम्ही. एक घोषणा द्या आता.
मला तुम्ही सांगा फक्त बीबी गारफाचं काय?
नाही नाही, दोन्ही निवडून आले, खालचे गणाचे पण.
आले ना निवडून सगळे?
हो हो, सगळे निवडून आले. पत्रकार आहे तिथं, स्पीकर फोन लावला. एक ताईंनी भाजपची घोषणा द्या, इकडून मोठा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय.
चप्पा चप्पा भाजपा.
भारतीय जनता पार्टीचा हा.
जय श्रीराम.
धन्यवाद.
जय श्रीराम.
ताई, धन्यवाद.
पुढे आले इंदाजी.